नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुबई म्हणजे जगातील एक जे हे श्रीमंत शहर आहे या शहराविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. संयुक्त अरब अमिराती याच्यामधील सर्वाधिक लोकसंख्येचं हे शहर आहे. युनायटेड अरब अमिराती अमिराती असेही म्हणतात. या दुबई शहराची लोकसंख्या ही साधारणतः सदोतीस लाख इतकी आहे. हे जे दुबई जे शहर आहे, आपलं आपला जो भारत देश आहे या भारत देशापासून दुबई शहर हे साधारणतः दोन हजार चारशे सदोतीस किलोमीटर इतकं अंतर या आपल्या दुबई आणि भारतामध्ये आहे. दुबई हे एक हुकुमशाही पद्धतीचं शहर किंवा रा राज्य आहे. इथे निवडणुका होत नाहीत आणि दुबईला जर जायचं म्हणलं तर रेल्वेने आपल्याला प्रवास करता येणार नाही. आपल्याला इंडियन एअरलाइन्स किंवा एअर इंडिया याद्वारेच आपल्याला दुबईला जाता येईल. तिथे दुबईच्या शहरात जवळ पर्शियन गल्फ नावाचा समुद्र आहे. दोनशे चोवीस समुदाय या दुबई शहरामध्ये आहेत. इथे सात प्रांत आहेत दुबई शहरामध्ये आणि या दुबई शहराचं जे उत्पादन आहे चारशे पंधरा यू एस डॉलर अब्ज इतके आहे. म्हणजेच आता हे दोन हजार चोवीसला साधारणतः हेच उत्पादन पाचशे पंचेचाळीसच्या यू एस डी अब्ज डॉलरच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. म्हणजे दुबई हे सहलीसाठी किंवा प्रवासासाठी जगातलं दुसरं सर्वोत्तम शहर हे दुबई आहे. याचा जो शोध लागलेला आहे तो गॅस्पेरो बाल्बी यांनी काय केलं होतं, पंधराशे ऐंशीमध्ये या दुबईचा शोध लावलेला होता. दुबईमध्ये तेलसाठे भरपूर आहेत आणि हे दुबईचे जे सध्याचे जे तेलसाठे आहेत ते दोन हजार एकोणतीसला संपतील असा अंदाज आहे. दुबईला जाण्यासाठी आपल्याला व्हिसा हा व्हिसा कार्ड जे असतं आपलं ते मोफत नाही, थेट रेल्वे नाही आणि जिओचे जे कार्ड आहे ते दुबईमध्ये चालतं. आपल्याला जर प्रवास करायचा असेल तर साधारणतः तीन तास पंचावन्न मिनिटे विमानाने आपल्याला दुबईला जाण्यासाठी लागतात. इथे एक समुद्रकिनारा आहे ला मेर बीच नावाचा. दुबईला प्रामुख्याने जे उत्पादन होतं ते तेल आणि वायूपासून महसुली उत्पादन या दुबई शहराला प्रामुख्याने होतं. आणि सध्याचा जो तिथला राज्यकर्ता आहे त्याचं नाव आहे महामहिम शेख मोहम्मद बिन राशीद अल असं त्याचं नाव आहे. हा दुबई जो आहे तो आपल्या आशिया खंडामध्येच हे शहर येतं. दुबई हा शब्द दोन किंवा व भावासाठी हा फारसी शब्द याच्यापासून तो आलेला आहे.
डेराबर हा दुबईचा संदर्भ आहे. जगातलं सर्वोत्तम शहर, श्रीमंत शहर असं दुबई शहर म्हणून गणलं जातं. साधारणतः मी दुबई शहराची आपल्याला माहिती सांगण्याचा, परिचय देण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.